नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे चंपाषष्ठी स्पेशल नैवेद्यासाठी वांग्याचं भरीत, बाजरीचा रोडगा आणि कांद्याची पात बनवली आहे. काही ठिकाणी 7 नैवेद्य बनवतात, काही ठिकाणी 5 नैवेद्य बनवतात. नैवेद्य भरताना ताटामध्ये खाऊची पाने ठेवायची आहेत, नंतर त्याच्यावर बाजरीचा रोडगा, कांद्याची पात आणि वांग्याचं भरीत घालायचं आहे आणि डाळ भात घालायचा आहे. प्रथम आपण वांग्याचं भरीत कसं बनवायचं हे पाहूयात. त्यासाठी इथे कोवळीच परंतु आकाराने मोठी अशी 2 वांगी घेतली आहेत. त्यांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली वांगी भाजल्यानंतर साल पटकन निघते. या पद्धतीने थोडं तेल लावून घ्यायचं आहे. चूल असेल तर तुम्ही चुलीत भाजून घेऊ शकता किंवा या पद्धतीने गॅसवर वांगी आपल्याला भाजून घ्यायची आहेत. गॅसवर जाळी ठेवून त्याच्यावर ही वांगी ठेवायची आहेत आणि मंद आचेवर 10 मिनिटांसाठी आपल्याला ही वांगी व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. मध्ये आधे उलटपलट करून घ्यायचे आहेत. वांगी भाजेपर्यंत इथे पात निवडून घेऊया. त्यासाठी इथे कांद्याच्या पातीची एक जुडी घेतली आहे, ती आपल्याला निवडून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर याचे कांदे छोटे असतील पातीला तर तेही आपल्याला कापून पातीमध्येच घालायचे आहेत आणि जर मोठे असतील तर तुम्ही ते कापून बाजूला काढू शकता. या पद्धतीने आपल्याला कांद्याची पात एकदम बारीक कापून घ्यायची आहे. त्याच्याबरोबरचे छोटे कांदेही आपण याच्यामध्येच कापून घेतले आहेत, त्याने पातीला खूप छान चव येते. 10 मिनिट झाली आहेत, आपली वांगीही व्यवस्थित भाजून झाली आहेत. काढून एका प्लेटमध्ये घ्यायची आहेत. या पद्धतीने वांगी काढून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. भाजलेल्या वांग्यावर झाकण ठेवलं की त्याचे साली एकदम पटकन निघतात, आतील गाभा न निघता फक्त वरची पातळ साल निघते. म्हणून इथे ही टीप लक्षात ठेवायची, जेव्हा कधीही आपण भरीत बनवतो त्यावेळी वांगी भाजून झाल्यानंतर ती आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायची आहेत. 15 ते 20 मिनिटांनंतर वांगीही थंड होतात, सोलायलाही सोपी जातात आणि तुम्ही पाहू शकता वांग्याची अगदी फक्त वरची सालच निघते, आतील गाभा बिलकुल निघत नाही. एकदम पटपट अशी वांग्याची ही भाजलेली साल निघायला मदत होते.
त्यामुळे.
वांग्याचा पल्प बिलकुल वायला जात नाही आणि भरीतही जास्त प्रमाणात बनतं. अगदी पटपट ही साल सोलली जाते. या पद्धतीने आपल्याला वांगी सोलून घ्यायची आहेत आणि आतमध्ये किडकी आहेत का हेही पाहून घ्यायचं आहे.
या पद्धतीने आपण वांगी भाजून त्याची साल काढून घेतली आहे. आता भरितामध्ये घालण्यासाठी इथे आपण घेतलं आहे 1 चमचा लसणाचं लाल तिखट, 2 मोठे चमचे गोडे तेल घेतलं आहे, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे, थोडीशी कांद्याची पात घेतली आहे आणि एक हिरवी मिरची एकदम बारीक कापून घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. प्रथम आपल्याला वांग्यामध्ये चवीनुसार मीठ आणि इथे आपण लसणाचंच तिखट घेतलं आहे, त्याने भरिताला छान चव येते, ते घालून घ्यायचं आहे आणि हाताने छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही चमच्यानेही करू शकता, परंतु हाताने केल्यामुळे भरिताला अजूनच छान चव येते. तिखट, मीठ आणि वांग आपल्याला एकत्र छान कुस्करून एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट आणि मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे 2 मोठे चमचे तेल. तेल घातल्यानंतर कांदा, बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक कापलेली कांद्याची पात आणि थोडीशी हिरवी मिरची घेतली आहे बारीक कापून, तीही घालायची आहे. हिरवी मिरची इथे ऑप्शनल आहे, परंतु छान लागते, घातली तरीही चालेल. हे सर्व साहित्य भरितामध्ये घालायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट आहे 1 चमचा, तोही घालायचा आहे. इथे शेंगदाण्याचा कूटही ऑप्शनल आहे, आवडत नसल्यास नाही घातला तरीही चालेल. भरीत आपण बऱ्याच प्रकारे बनवतो, परंतु या पद्धतीनेही एकदा करून पहा, अतिशय चवदार बनतं. जरी नैवेद्यासाठी बनवलं तरी नैवेद्य आपण खाणारच असतो. आपलं भरीत बनवून तयार आहे. आता कांद्याची पात बनवूया. ही आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे, परंतु अतिशय चवदार बनते. त्यासाठी फक्त इथे आपण हिरवी मिरची आणि लसूणच वापरणार आहोत. यानेच कांद्याच्या पातीला अतिशय छान चव येते. प्रथम तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची ही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये बारीक कापलेली कांद्याची पात घालून घ्यायची आहे. हे दोन्हीही एकत्र छान भाजून घेणं महत्त्वाचं आहे, त्यानेच पातीला छान चव येते. कांद्याची पात घालून घेऊया. कांद्याची पात 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला तेलावर चांगली भाजून घ्यायची आहे. ही दिसताना जरी खूप दिसली तरी नंतर ती शिजल्यानंतर खूप कमी बनते, म्हणून आपल्याला मीठ लगेच वापरायचं नाहीये. थोडंसं परतून नंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. या पद्धतीने तेलावर कांद्याची पात चांगली परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याला भरपूर पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच पात शिजली जाते. इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कांद्याची पातही आपल्याला कोवळी बघूनच घ्यायची आहे. जास्त निब्बर घेतली तर ती शिजतही नाही आणि तेवढी चवीलाही लागत नाही. छान परतून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक 6 ते 7 मिनिटांसाठी ही पात शिजवून घ्यायची आहे.
6 ते 7 मिनिट झालं आहेत. थोडंसं एकत्र परतून घेऊया पुन्हा. आणि आता इथे आपल्याला 1 चमचा कच्चं तेल वापरायचं आहे. कोणतेही हिरवी पालेभाजी करताना त्याच्यामध्ये थोडंसं कच्चं तेल वापरलं तर त्या भाजीची चव अजूनच वाढते. फक्त हे कच्चं तेल भाजी शिजल्यानंतर सर्वात शेवटी घालायचं आहे. 1 चमचा तेल घालून घेऊया. परतून झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिटांसाठी आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे. एकत्र चांगलं मिक्स करून झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. राहिलेली पात ही वाफेवर शिजली जाते. तोपर्यंत इकडे आपण बाजरीचे रोडगे बनवून घेऊयात. बाजरीचा रोडगा म्हणजेच बाजरीच्या छोट्या भाकरी आणि त्या थोड्याशा जाड असतात. या पद्धतीने भाकरीप्रमाणेच ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही हाताला थोडंसं पाणी घेऊन हातावरही त्या थापू शकता. फक्त थोड्याशा जाडसर थापायच्या आहेत या पद्धतीने. नंतर तव्यावर या भाकरीप्रमाणेच आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. याला भाकरीप्रमाणेच थोडंसं पाणी लावायचं आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे.
मंद आचेवर आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत, कारण या थोड्याशा जाड असतात, त्यामुळे भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो. नंतर या पद्धतीने तुम्ही या तव्यामध्येच पलटी करून भाजू शकता किंवा आपण भाकरी भाजतो गॅसवर त्या पद्धतीने भाजू शकता.
या पद्धतीने हे रोडगे तुम्ही गॅसवरही भाजू शकता किंवा तव्यातही भाजू शकता. अशा पद्धतीने नैवेद्यासाठी आपला बाजरीचा रोडगाही तयार आहे. कांद्याची पात आणि वांग्याचं भरीतही तयार आहे. फक्त नैवेद्यासाठीच नाही तर या पद्धतीने कांद्याची पात आणि वांग्याचं भरीत तुम्ही एरवीही खाण्यासाठी बनवू शकता. अतिशय चवदार बनते.
आपली कांद्याची पात, वांग्याचं भरीत आणि बाजरीचा रोडगा नैवेद्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.